श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. स जयति सिंधुर्वदन देवो यत्पाद पंकजस्मरणं वासरमणिरीव तमसां राशीन नाशयति विघ्नानां. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंधुरवदन देव उत्कर्ष पावत आहे. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा ही नम्र विनंती. दैनिक पंचांग दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, शालिवाहन श्रीशके एकोणीसशे सत्तेचाळीस, संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर विश्वावसू संवत्सर, अयन दक्षिणायन, सौर ऋतू शरद ऋतू, मास अश्विन, पक्ष कृष्ण पक्ष, तिथी त्रयोदशी तिथी दुपारी तेरा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत, नंतर चतुर्दशी तिथी सुरू. नक्षत्र उत्तरा फाल्गुनी नक्षत्र संध्याकाळी सतरा वाजून पन सत्तावन्न मिनिटांपर्यंत, नंतर हस्त नक्षत्र सुरू. योग ऐंद्र योग पहाटे सव्वीस वाजून चार मिनिटांपर्यंत, नंतर वैधृती योग सुरू. करण दिवाकरण वणिज दुपारी तेरा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत, नंतर रात्रोकरण विष्टी. हे विष्टीकरण हे अशुभकरण आहे, त्यावेळी शुभ कार्य करू नयेत. पहाटे सव्वीस वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत, नंतर शकुनी दिवाकरण सुरू. सूर्योदय सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी अठरा वाजून बारा मिनिटांनी. आज आकाशात राशीत असणारे ग्रहज्ञान. मेष राशीत कोणताही ग्रह नाही. वृषभ राशीत हर्षल वक्री सहा अंशावर. मिश मिथुन राशीत कोणताही ग्रह नाही. कर्क राशीत गुरु शून्य अंशावर. सिंह राशीत कोणताही ग्रह नाही. कन्या राशीत चंद्र तीन अंशावर, शुक्र बारा अंशावर. तूळ राशीत रवी एक अंशावर, मंगळ चोवीस अंशावर, बुध तेवीस अंशावर. वृश्चिक राशीत कोणताही ग्रह नाही. धनु राशीत कोणताही ग्रह नाही. मकर राशीत प्लुटो वक्री सहा अंशावर. कुंभ राशीत राहू वक्री तेवीस अंशावर. मीन राशीत शनी वक्री दोन अंशावर, नेपच्यून वक्री पाच अंशावर. आज आकाशातील ग्रहांचे अंशात्मक प्रमुख योग. रवी षडाष्टक योग शनी अतिशय अशुभ योग. चंद्र युतयोग शुक्र, चंद्र त्रिकोण योग हर्षल, चंद्र पृथ्वी नेपच्यून, चंद्र त्रिकोण योग प्लुटो. रवी महाराज तूळ राशीत आहेत, चंद्र कन्या राशीत आहे. रविवार हा रवी महाराजांचा वार असल्यामुळे रविवारी सूर्याला जल अर्पण करावे व ओम सूर्याय नमः चा जप करावा.
राहुकाळ. रविवारी राहुकाळ हा संध्याकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत असतो. राहुकाळ हा नेहमी अशुभ असतो. शुभ कार्य सुरू करू नयेत. दिनविशेष. त्रयोदशी वर्ज्य दिवस. शिवरात्री दीपदान, उल्का दर्शन, कुलधर्म, अमृतयोग सत संध्याकाळी सतरा वाजून पन्नास मिनिटांनंतर. भद्रा अशुभकरण दुपारी तेरा वाजून बावस बावन्न मिनिटांपासून सुरू होईल ते पहाटे सोमवार पहाटे सव्वीस पॉईंट सेहेचाळीसपर्यंत अशुभ काळ. टीप: पितृपक्षातील महालय श्राद्ध हे आपल्या आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत करता येते. आता मी तुम्हाला हां तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराचे श्रवण केले असता आपल्या आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राचे श्रवण केले असता आपल्या आयुष्यातील पातक निघून जाते आणि योगाचे श्रवण केले तर आपल्या शरीरातील सर्व रोगांचे निवारण होते आणि रोग शरीरातून दूर जातात. करणाचे श्रवण केले असता आपल्या मनातील शुभ चिंतित मनोरथ सिद्ध होतात आणि या सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगास्नानाचे फल मिळते. तर हे पंचांग श्रवण करून तुम्हाला नित्य गंगास्नानाचे फल मिळते. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा ही नम्र विनंती. शुभं भवंतू. आता मी तुम्हाला एकोणीस ऑक्टोबर या दिवसाविषयी म चे महत्त्व सांगत आहे. सुविचार. धर्म, सत्य, सद्वर्तन, सामर्थ्य आणि संपत्ती या सर्वांच्या मुळाशी शील असणे जरुरीचे आहे. दिनविशेष. भारतीय खगोल भौतिकशास्त्रज्ञ चंद्रशेखर सुब्रमण्यम यांचा जन्मदिन एकोणीसशे दहा. स्वाध्याय परिवाराचे संस्थापक पांडुरंग शास्त्री आठवले यांचा जन्मदिन एकोणीसशे वीस. इंग्लिश प्र पदार्थविज्ञान शास्त्रज्ञ अर्नेस्ट रुदरफोर्ड याचा स्मृतिदिन एकोणीसशे त्र्याहत्तर. मानव अधिकार दिन. व्यक्तिविशेष. प्रसिद्ध भारतीय खगोल भौतिकशास्त्रज्ञ चंद्रशेखर सुब्रमण्यम यांचा आज जन्मदिन. दिनांक एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे दहा रोजी त्यांचा जन्म झाला. मद्रास येथील रेसिडेन्सी महाविद्यालयातून त्यांनी बी एपर्यंतचे शिक्षण घेतले व उच्च शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले. एकोणीसशे तेहतीसमध्ये केम्ब्रिज विद्यापीठातून पी एच डी मिळवणाऱ्या चंद्रशेखर यांनी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये अमेरिकेचे नागरिकत्व पत्करले. तेथेच त्यांची अखेर झाली. या शास्त्रज्ञाने आपल्या संशोधन कार्याच्या बळावर एकोणीसशे त्र्याऐंशीचा नोबेल पुरस्कार मिळवला. तारकीय उत्क्रांती, अतिदीप्त नवताऱ्यांची उत्पत्ती व ताऱ्यांचे रासायनिक संघटन यांच्याविषयी चंद्रशेखरांनी मौलिक संशोधन केले. एकोणीसशे बावन्नमध्ये ते ॲस्ट्रोफिजिकल जर्नलचे कार्यकारी संपादक झाले. एकोणीसशे पंचावन्नमध्ये त्यांना नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्सेसचे सभासदत्व मिळाले. त्यांच्या डाईंग स्टार या एकोणीसशे पस्तीस मधल्या संशोधनाबद्दल शास्त्रज्ञात अनेक मतभेद झाले, तरी सर्वांनी अखेर त्यांच्या पुढेच तरी सर्वांना अखेर त्यांच्या पुढेच झुकावेच लागले. असा हा विश्वविख्यात खगोलशास्त्रज्ञ. आज त्यांचा जन्मदिन. बोधकथा. महाभारतातील कथा आहे. महाभारतीय लढाईचे दिवस होते. त्या लढाईची पूर्वतयारी सुरू असताना अर्जुनाजवळ रुक रुक्मी आला व म्हणाला, अर्जुना, माझ्यासोबत विदर्भाचे मोठे सैन्य आहे. मी तुझ्या मदतीला आलो आहे. मी मोठा पराक्रमी आहे आणि खास तुझ्यासाठीच आलो आहे. भिवू नकोस. हे त्याचे बोलणे ऐकून अर्जुनाने मनात विचार केला की जो स्वतःचे वर्णन, गुणगान स्वतःच करतो त्याच्यात काय पराक्रम असणार? असा विचार करून अर्जुन रुक्मीला म्हणाला, मला तुझ्या मदतीची गरज नाही. एक लाखाचे सैन्य घेऊन आलेला रुक्मी परत गेला. ऐन युद्धकाळात अर्जुनाने केलेल्या या वर्तनामुळे सारे योद्धे चक्रावले. त्यांना वाटले अर्जुनाने रुक्मीला असे परत पाठवायला नको होते. पण अर्जुनाची चीड वेगळीच होती. तो म्हणत होता, जो स्वतःचा पराक्रम स्वतःच सांगत फिरतो त्याची मला गरज नाही. तात्पर्य, स्वतःचे गुण स्वतःच जाहीर न करणे हीच सज्जनता. चिंतन. आपला उद्धार आपण करावा, आपला घात करू नये. आपण स्वतःच स्वतःचे मित्र आहोत, स्वतःच स्वतःचे शत्रू आहोत. ज्याने स्वतःला जिंकले तो स्वतःचा मित्र होय. पण ज्याचा स्वतःवरच ताबा नाही तो स्वतः शत्रूप्रमाणे शत्रुत्वाने वर्तन करतो. तो आत्मरूप कसे जाणणार? त्याला आत्मसुख कसे लाभणार? तर धर्म, सत्य, सद्वर्तन, सामर्थ्य आणि संपत्ती या सर्वांच्याच मुळाशी शील असणे जरुरीचे असते. शुभं भवतु. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा ही नम्र विनंती. शुभं भवंतु.